सेविंग अकाउंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फरक काय मित्रांनो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्याचं उत्तर म्हणजे मी तुम्हाला एक सगळ्यात पहिल्यांदा एक सिम्पल सांगू शकतो की तुमचं एक बँकेचं Saving account जे असतं ते तुमचे पैसे तुमच्या बँकेच्या खात्यात साठवून ठेवण्यासाठी असते. तर एक डीमॅट अकाउंट जे काय असतं ते तुमचे पैसे साठवलेले पैसे हे एकदम लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक करून वाढवण्यासाठी असते. ह्याचं उत्तर मित्रांनो एकदम सिम्पल आहे. परंतु आपल्याकडं बघायला गेलं तर एक 10मधल्या 9 लोकांचं Saving account तर बँकेमध्ये असतं, परंतु त्यांना डीमॅट अकाउंटचं एक्झॅक्ट त्याचं माहीतच नसतं काय आहे ती, किंवा डीमॅट अकाउंटबद्दल अवेअरनेस नसतो आणि ते डीमॅट अकाउंट जरी असलं तरी त्याचा वापरच करता येत नाही. मग हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही बघणार आहोत ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या अकाउंटचा जर तुम्हाला जर तुमचं डीमॅट अकाउंट नसेल तर ते काढण्यासाठी मदत होईल, जर डीमॅट अकाउंट असेल तर ते पूर्णपणे त्या डीमॅट अकाउंटचा यूज करण्यात येईल. तर ओके, चला मित्रांनो, एक नॉर्मली आपण जर बघायला गेलं तर आपला एक प्रॉपर जर डाटाचा जर विचार केला, आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा जो एक डाटा आहे त्या डाटामध्ये असं आहे की जवळजवळ एक म्हणजे 75 ते 80% लोकांचं Saving account आहे, परंतु एक फक्त एक 10 ते 11% लोकांचं डीमॅट अकाउंट आहे. मग ह्याचा इतका तफावत का मित्रांनो? कारण की एक डीमॅट अकाउंटचं महत्त्वच माहीत नाही. मग डीमॅट अकाउंट म्हणलं की कुठेतरी माणसाला शेअर मार्केट वाटतं, शेअर मार्केट वाटलं की कुठेतरी गॅमलिंग वाटतं, कुठेतरी सट्टा वाटतं, म्हणून ते डीमॅट अकाउंटचा आपल्या कुठेतरी म्हणजे एक आपली कसं आपले मराठी माणूस कुठेतरी पाठीमागं आलेली संस्कृती किंवा म्हणजे समाजाने लावलेली बंधनं किंवा समाजात होणाऱ्या विषयावर जास्त विश्वास ठेवतो, ना की आपल्या नॉलेजवर. मग मित्रांनो तसं न होता आपण जे काय आपली यंग जनरेशन आहे ह्या यंग जनरेशननी पूर्णपणे ज्या काय फायनान्शियली ज्या काय गोष्टी आहेत किंवा फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहेत ह्या गोष्टीचा पूर्णपणे तुम्ही थोडा बहुत स्टडी करून ह्याचा तुम्हाला पूर्णपणे वापर करता आला पाहिजे. मग बघायला गेलं तर एक आपण समजा एक माझ्याकडे एक 50,000 रुपये सेविंग आहे, तर मला 50,000 रुपये जर सेविंग, मला जर 50,000 रुपये असं जर वाटलं कुठेतरी पैसा वाढवायचा आहे किंवा आपल्याला 50,000 रुपयाचं काय हे करणार आहे, तर मी काय करतो की गुंतवणुकीला फक्त एक FD म्हणूनच बघतो. म्हणजे FD जर असेल म्हणजे बँकेचा एक दुसरा बँकेमध्ये एक दुसरा प्रोडक्ट असतो FD, म्हणजे फिक्स डिपॉझिट. मला त्या 50,000 रुपयाला एक 7% 6.5% असं व्याज मिळतं, मग ह्याच्यातच मी खुश असतो. पण मित्रांनो विषय सगळ्यात महत्त्वाचा इथं तफावत काय होती की तुम्ही जे काय तुमच्या पैशाची FD करतात ती 6.5 ते 7% व्याजदराने जे काय FD करतात ती FDचा जर विचार केला तर आपल्या भारताची महागाई जी आहे ती महागाई पण तेवढीच वाढती. म्हणजे आज तुमच्या 100 रुपयाचे व्हॅल्युएशन हे दरवर्षी 6% 7% कमी होतं आहे. ही सगळ्यात मोठी तफावत आहे आणि हे आपल्या लोकांना लक्षात येत नाही. माणसं 10-10 लाख 20-20 लाख रुपयाच्या बँकमध्ये FD करतात, परंतु ती त्यांना त्या FDला कुठेतरी एक 10 लाख रुपयाची FD केली तर एक जवळजवळ एक 60 ते 70 हजार रुपये त्यांना व्याज मिळतं, परंतु ते 60 ते 70 हजार रुपयांनी त्यांचं महागाईमुळे त्यांचं त्या पैशाचं व्हॅल्युएशन कमी झालेलं असतं. ॲट the end त्यांना फक्त तो नंबर दिसतो, आमचे 10 लाख रुपयाला 60,000 रुपये व्याज आलं. मग मित्रांनो ही जी काय महागाई, ह्या महागाईमुळं म्हणजे ह्या वाढत्या महागाईमुळं आपले पैसे FDमध्ये वाढत नाहीत. मग ह्या FDमध्ये कारण की ॲक्च्युली तुमच्याकडे जे Saving account आहे ना, ती Saving account त्याचं नावातच आहे की म्हणजे सेविंग करण्याचं अकाउंट आहे ती, तुम्ही त्याला गुंतवणुकीसारखं धरू नका. कारण की गुंतवणुकीसाठी गव्हर्नमेंटने एक वेगळं अकाउंट दिलं आहे की त्याचं नाव आहे ते D mat account. आणि ह्या डीमॅट अकाउंटचं पेनिट्रेशन म्हणजे ह्या डीमॅट अकाउंटची सगळ्यालाच माहिती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं जे काय आपल्या ग्रामीण भागातली माणसं आहेत त्यांनाही कुठेतरी एक D mat account काय असतं हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवला आहे. मग तुम्हाला जर तुमच्या पैशाला जर चांगला व्याजदर, चांगला परतावा जर पाहिजे असेल आणि एक महागाईच्या तुलनेत जर तुमचा पैसा चांगला ग्रो करायचा असेल तर तुम्हाला तुमचं D mat account काढावंच लागेल. त्याचं कारण काय की एक डीमॅट अकाउंटच्या माध्यमातूनच तुम्ही एक चांगल्या पद्धतीचे गव्हर्नमेंट बॉन्ड्स किंवा चांगल्या पद्धतीचे म्युच्युअल फंड घेऊ शकतात. मग म्युच्युअल फंड जर घ्यायचे असतील तर ती डीमॅट अकाउंटवरच येतात. मग आणि ह्याच्याबद्दल कसं आहे, एक सगळ्यात महत्त्वाचं ही गुंतवणूक म्हणलं की गुंतवणुकी सगळ्यात पहिल्यांदा आली ती रिस्क. कारण की पाठीमागच्या एक 4 वर्ष 5 वर्षात ती समृद्ध जीवन किंवा ती पल्स अशा वेगवेगळ्या काय काय स्कीम आल्या, त्या स्कीममध्ये बरेच आपले मराठी माणसं कुठेतरी त्याच्यात कोलॅप्स झाली, त्यांनी पैशाची इन्व्हेस्टमेंट केली आणि थोडी थोडी गुंतवणूक करून ते एजंट होतं, ते एजंटनी परत पैसे दिले नाहीत. मग ह्या ज्या काही गोष्टी असतात त्याच्यामुळे आपल्या मराठी माणसाला कुठेतरी पाठीमागे जो काही प्रिव्हियस अनुभव आहे ते अनुभव एकदम खराब आला आहे. त्याच्यामुळे त्यांना जर आज आता कुठेतरी 10,000 महिना किंवा 2,000 3,000 असं महिन्याला गुंतवणूक करा म्हणलं तर कुठेतरी आपली मराठी माणसं घाबरतात. आपली मराठी माणसं फक्त आता सध्या LICवर एकच विश्वास ठेवतात. मग ॲक्च्युअल मग ह्या गोष्टी जे काय आहेत का LICवर का विश्वास ठेवतात की LICने आतापर्यंत कुठेतरी चांगले रिटर्न्स दिल्यात आणि LIC गव्हर्नमेंटची. मग मित्रांनो ही जी काय LIC ही जी काय प्रकार आहे ही LICची सुद्धा इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्येच जाते. मग तुम्ही जर डायरेक्ट एक म्युच्युअल फंड जर सेगमेंट निवडलं आणि त्याच्यासाठी जर तुमचं D mat account काढून तर तुम्ही जर तुमच्या पैशाची थोडी थोडी जर इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये जर केली तर मला असं वाटतं की तुम्हालाही तुमच्या पैशाचा कुठेतरी चांगल्या पद्धतीचा परतावा मिळेल. कारण की भरपूर काय असे लोक असतात की त्यांच्याकडे उत्पन्न तर भरपूर असतं परंतु एक इन्व्हेस्टमेंटचं साधन म्हणून त्यांच्याकडे फक्त जमीन, प्लॉटिंग आणि गुंठा एवढंच असतं आणि त्यांना कुठेतरी व्हॅल्युएशनपेक्षा जास्त पैसे देऊन ती जमीन घेतात. म्हणजे एखाद्या जमिनीची समजा एक 12 लाख 13 लाख रुपये जर व्हॅल्युएशन चालू असेल तर ती 15-16 लाख रुपयेसुद्धा त्यासाठी पे करायला तयार असतात, कारण की त्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंटला दुसरा पर्याय नसतो. मग ही जी काय गव्हर्नमेंटनी D mat account हा जी ही आहे म्हणजे ही D mat account तर सुरुवातीपासूनच आहे परंतु आपल्या लोकांना माहीत नाही. मग ही जर D mat account ओपन करून तर तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट एक चांगल्या पद्धतीच्या चांगल्या व्हॅल्युएशनमध्ये आणि एक चांगल्या पद्धतीच्या फंड्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली लॉंग टर्ममध्ये तर ही कुठेतरी तुम्हाला तुमच्या महागाईच्या तुलनेत भरपूर काय रिटर्न देईल. मग तुम्ही जर आज FDचा जर इंटरेस्ट रेट बघायला गेलात तर नॅशनल बँक 6 ते 7% FDचा रिटर्न देतात. त्यात काय म्हणजे म्हणजे काही पतसंस्था असतात ज्या काय RBIच्या अंडर नसतात त्या एक कुठं 8 ते 9% व्याजदर देतात, परंतु त्यामध्ये कितीतरी रिस्क असते मित्रांनो, कारण की त्यांचा RBIचा आणि त्यांचा अर्थार्थी संबंध नसतो. मग आपली माणसं कुठेतरी नॅशनल बँकेत व्याजदर कमी आहे म्हणून 7% FD कधी कधी काही जण FD करतात, पण काही जण FD काढून म्हणजे बँकची FD काढतात आणि पतसंस्थामध्ये FD करतात का किंवा 2% आपल्याला जास्त मिळतं आहे. मग मित्रांनो त्या 2%साठी तुम्ही मोठ्या पैशाची रिस्क घेतात, कारण की ती जी पतसंस्था असती की ज्यामध्ये तुम्ही FD करतात ती पतसंस्था असते ती खाजगी ह्याच्यावर चाललेली असते. मग त्यामुळे त्याच्यात रिस्क तुमची पैशाची भरपूर असते. मग तुम्हाला जर तुमच्या FDपेक्षा जर चांगले रिटर्न्स आणि एक FDपेक्षा जर चांगल्या पद्धतीचं एक लॉंग टर्ममध्ये आणि पूर्णपणे एकदम ट्रान्सपरन्सी जर पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या नावाचं एकदम डीमॅट अकाउंट काढावं लागेल. ती डीमॅट अकाउंट म्हणजे जसं की बँकेचं सेविंग अकाउंट एक RBIच्या अंडर वर्क करतं, म्हणजे RBI म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, त्याच्या अंडर एक अर्थमंत्री म्हणजे फायनान्स मिनिस्ट्री असते आणि ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर RBI असते आणि RBIच्या अंडर बँक असते आणि बँकपाशी आपण बँक अकाउंट काढतो. तसंच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंतर्गत सेबी नावाची संस्था असते, security exchange board of India, त्याच्या अंतर्गत ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या असतात आणि त्याच्या अंतर्गत आपण जे काही वेगवेगळ्या ह्याच्यासोबत ब्रोकरसोबत जे डीमॅट अकाउंट काढतो त्यामध्ये आपली इन्व्हेस्टमेंट त्याच्यामधून करतो. मग जसं की गव्हर्नमेंटच्या अंडर बँक अकाउंट असतं सेविंग अकाउंट, तसंच गव्हर्नमेंटच्या अंडर डीमॅट अकाउंट असतं. ही मित्रांनो तुम्हाला लक्षात येणं गरजेचं आहे. मग तसं तुम्ही एक सेविंग अकाउंटसारखं जर डीमॅट अकाउंट तुमचे तुम्ही जर काढून जर तुमची तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर जसं की तुमच्या बँकेमध्ये पैसे सेफ राहतात तसेच त्या डीमॅट अकाउंटमध्ये पण पैसे मित्रांनो सेफ राहतात. म्हणजे बँकमध्ये ज्या पद्धतीचे पैसे तुमच्या पैशाला सिक्युरिटी असते, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा चोरी न जाण्याचा धोका, तसाच म्हणजे चोरी न जाण्याचा धोका म्हणजे एकदम झिरो रिस्क असते ह्याच्यात, म्हणजे पैसे सेविंग अकाउंटला. तसेच म्हणजे त्या पद्धतीचे जे एकदम रिस्क फ्री पैसा तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटला चांगल्या गव्हर्नमेंट बॉन्ड्स, चांगले म्युच्युअल फंड, चांगले वेगवेगळ्या ज्या काही ॲसेट क्लास आहेत त्याच्यात की त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं इन्व्हेस्टमेंटचं तुम्ही करू शकतात. परंतु ह्याच्यासाठी ही डीमॅट अकाउंट ओपन करून ह्याच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचा एक आपल्याला इन्व्हेस्टमेंटचा एक मार्गदर्शक पाहिजे असतो, कारण की सेविंगमध्ये काय तुम्ही पैसे नुसतं ठेवायच्यात ते ॲटोमॅटिकली तसेच राहतात. परंतु एक इन्व्हेस्टमेंटमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर एक चांगला गुंतवणूकदार आपल्याला एक चांगला मार्गदर्शक गरजेचा आहे. त्याच्यासाठी म्हणजे एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स असतात, जसं की मी SEBI registered mutual fund distributor आहे की जे तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची आणि ती कशी केल्या जाते आणि त्याचं रिटर्न्स वगैरे चांगले कसे असतात हे तुम्हाला गाईड करू शकतो. तसं तुमचं तुमचं डीमॅट अकाउंटला एक गुंतवणुकीबद्दल जर मार्गदर्शन पाहिजे असल्यास एक मी पर्सनली तुम्हाला एक मदत करू शकतो चांगल्या पद्धतीची, की चांगले फंड सिलेक्शन कसं करायचं किंवा चांगल्या फंड्समध्ये एक 13 ते 15% रिटर्न देणाऱ्या फंडमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करायची ह्याचं पूर्णपणे मित्रांनो मी गाईड करू शकतो. त्यामुळे एक तुम्ही तुमचं स्वतःचं डीमॅट अकाउंट काढून जर डीमॅट अकाउंट तुमच्याकडे असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर डीमॅट अकाउंट नसेल तर मी तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करण्यास आमची टीम तुम्हाला मदत करेल. त्याच्यामुळे ते तुमचं डीमॅट अकाउंट तुमच्या तुमच्या नावावर पूर्णपणे ट्रान्सपरन्सी असते, तुम्ही केलेली इन्व्हेस्टमेंट हे तुमच्याच नावावर दिसते. त्यामुळे त्याच्यात कोणत्याही गोष्टीचा एक पर्सनली एक मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं फक्त एक फंड सिलेक्शन किंवा चांगल्या पद्धतीचं फंडबद्दल गाईड करतो. असं काय कुठल्याही गोष्टीचा आम्ही फायनान्शियल कोणता एक रुपया घेत नाही किंवा कोणत्याही गोष्टीला आम्ही पूर्णपणे आमचा एकदम कॅशलेस व्यवहार असतो. आणि जे काही गुंतवणूकदार म्हणजे आमच्या मार्गदर्शनाखाली गुंतवणूक करतात त्यांच्याकडून आम्ही कुठल्याही पद्धतीचा कॅश एक रुपया न जाता जे काही सेबीचे गाईडलाईन्स आहेत त्या सेबीच्या गाईडलाईन्समध्ये राहून आम्ही पूर्णपणे मित्रांनो वर्किंग करतो. तर चालेल, जर तुम्हाला जर काही व्हिडिओ आवडलाच किंवा व्हिडिओमध्ये काही क्वेरीज असल्या, काही अडचणी वाटल्यात तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. येणारा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा ते सांगा.
चालेल, thank you.